पुण्याच्या राजगुरू नगरमध्ये बदलापूर प्रकरणाची पुनरावृत्ती. 8 आणि 9 वर्षाच्या चिमुकल्यांवर अत्याचार करून हत्या. पाण्याने भरलेल्या बॅलरमध्ये आढळले छिन्न विच्छिन्न अवस्थेतील मृतदेह. पोस्टमॉर्टम रिपोर्ट मधून अखेर समोर आलं हादरवून टाकणारं सत्य. नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI आपलं स्वागत. पुणे विद्येचं माहेरघर, सांस्कृतिक राजधानी, धार्मिक आणि ऐतिहासिक वारसा असलेलं शहर. पण याच पुण्यात बदलापूर प्रकरणाची किंबहुना त्याही पेक्षा भयानक पुनरावृत्ती झाली. 8 आणि 9 वर्षाच्या चिमुकल्यांवर अत्याचार करून त्यांची हत्या करण्यात आली. मात्र या चिमुकल्यांच्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमधून एकीवर लैंगिक अत्याचार केल्याचं समोर आलंय. अवघ्या काही तासात आरोपीला अटकही झाली. मात्र महाराष्ट्राला हादरवणाऱ्या या घटनेचा घटनाक्रम जाणून घेऊयात टॉप न्यूज मराठीच्या या स्पेशल रिपोर्टमधून. कार्तिकी आणि दुर्वा 8 आणि 9 वर्षाच्या बहिणी 25 डिसेंबरला सुट्टी असल्यामुळं घराच्या जवळच्या परिसरात खेळत होत्या. दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास या दोघीही दिसेनाशा झाल्या. लाडक्या लेकी सापडत नसल्यानं आई वडिलांचा जीव कासावीस झाला. आई वडिलांनी प्रचंड शोधाशोध केली, पण मुली कुठेच सापडेनात. अखेर मुली सुखरूप सापडाव्यात या आशेनं त्यांनी खेड पोलीस स्टेशन गाठलं. मुली बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलिसांनी लागलीच तपास चालू केला. मुलींच्या घराच्या परिसरात शोध घेतला. मात्र त्याचवेळी मुली ज्या ठिकाणी राहतात त्याच्याच वरच्या मजल्यावर राहणारा एक इसम गायब असल्याचं आढळलं. पोलिसांनी त्याचाही शोध सुरू केला. त्यावेळी आरोपीच्या घराच्या जवळच असलेल्या पाण्याने भरलेल्या बॅलरमध्ये या मुलींचे मृतदेह आढळले. आई वडिलांवर दुःखाचा डोंगर कोसळला. परिसरात एकच खळबळ उडाली. पोलिसांनी तपासाला आणखी वेग आणला. दुसरीकडे मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आले आणि गायब असलेल्या इसमाचा शोध सुरू केला. पोस्टमॉर्टम रिपोर्टमधून 9 वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याचं समोर आलं. हे अत्याचार करण्याआधीच लहान मुलीला पाण्याच्या बॅलरमध्ये टाकलं. पुढे आपलं सत्य कुणासमोरही येऊ नये यासाठी दुसऱ्या मुलीचीही हत्या करून बॅलरमध्ये टाकलं. पोलिसांची पथकं कामाला लागली आणि अवघ्या काही तासात पळून जायच्या तयारीत असलेल्या आरोपीला एका लॉजमधून अटक केली.
अजय दास असं या आरोपीचं नाव असून तो 54 वर्षांचा आहे आणि मूळचा पश्चिम बंगालचा आहे. या मुलीच्या परिसरामध्ये राहतात, त्याच परिसरामध्ये असलेल्या एका बारमध्ये तो वेटरचं काम करायचा. त्याची या मुलींशी चांगली ओळख सुद्धा होती. अनेकदा तो या मुलींना खाऊ घेऊन द्यायचा, चॉकलेट घेऊन द्यायचा.
त्यांच्याबरोबर खेळायचा सुद्धा. त्यामुळे हाच नराधम पुढे जाऊन असं काहीतरी दुष्कृत्य करेल यावरती कुणालाच विश्वास नव्हता, असा कोणी विचारही केला नव्हता. मात्र आता या प्रकरणामध्ये या आरोपीला अटकही झालेली आहे. त्याचबरोबर 5 दिवसांची पोलीस कोठडी सुद्धा सुनावण्यात आलेली आहे. त्याचबरोबर हा जो काही खटला आहे तो खटला फास्ट ट्रॅकवर चालवण्यात येणार असल्याची माहिती महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी दिली आहे. तर याच सगळ्या गुन्ह्याच्या प्रकरणातली सविस्तर माहिती पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी सुद्धा दिली आहे.
ह्यामध्ये पहिली जी घटना घडली त्यामध्ये लोणावळा ग्रामीणमध्ये विसापूर किल्ल्याच्या पायथ्याला जो एक पोलीस कर्मचारी बंदोबस्तासाठी नेमण्यात आला होता, त्याच्याकडनं एका लहान 5 वर्षाच्या मुलीचा विनयभंगाचा प्रकार घडला होता. त्याची माहिती मिळताच तात्काळ त्या कर्मचाऱ्याला ताब्यात घेण्यात आलं आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात आली. त्याला अटक सुद्धा करण्यात आलं आहे आणि त्याचा 30 तारखेपर्यंत त्याचं पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आला आहे. त्यासोबतच 24 तासाच्या आतमध्ये सदर कर्मचाऱ्याला आम्ही निलंबित केलं आहे आणि पुढची खात्यांतर्गत कारवाई त्याच्यावर सुरू केलेली आहे. दुसरी जी घटना घडली आहे ती खेड पोलीस स्टेशन अंतर्गत 25 डिसेंबरला जी घटना घडली त्याच्यामध्ये दुपारच्या सुमारास दोन लहान मुली होत्या, 8 आणि 9 वर्षाच्या, ह्या दोघी बहिणी आहेत आणि ह्यांच्यावर लैंगिक अत्याचार करून त्यांच्या पाण्याच्या ड्रममध्ये बुडवून त्यांना मारण्यात आलं. त्यामध्ये जो आरोपी आहे, आम्हाला जेव्हा 9 वाजताच्या सुमारास, 8:30च्या सुमारास याची माहिती मिळाली, 9 वाजून 6 मिनिटांनी आम्ही त्याच्यामध्ये किडनॅपिंगचा गुन्हा सुद्धा नोंदवला. जवळपास पुढच्या 2.75 तासांमध्ये त्या डेड बॉडीज शोधल्या आणि त्याच्यानंतर पुढच्या 3 ते 4 तासामध्ये आरोपी सुद्धा अटक केला. म्हणजे रात्री 9ला हा घटनाक्रम म्हणजे पोलीस ऍक्टिव्ह झालेत आणि पहाटे 4 वाजता तो आरोपी आमच्या ताब्यात होता. त्या अनुषंगानं आरोपी अरेस्ट केलेला आहे आणि तो आता खेडच्या कोर्टामध्ये त्याला हजर करण्यात येत आहे. त्यामध्ये जे काही सेक्शन्स आहेत, पॉक्सोचे सेक्शन्स असतील, BNS चे सेक्शन्स असतील, हे सगळे लावण्यात आले आहे आणि त्या आरोपीवर म्हणजे स्ट्रॉंग चार्जशीट जाईल ह्या अनुषंगानं पुणे ग्रामीण पोलीस दल हे पूर्ण तयारी करत आहे.
तर काल राजगुरुनगरला त्यांचे नातेवाईक जमले होते, रास्ता रोको केला. काय त्यांना विश्वास नाही का यंत्रणेवर? काय झाले नेमकं?
नाही, मी पण तिथे गेलो होतो, मी पण त्यांच्या नातेवाईकांशी बोललो.
तुम्ही गेला होता.
ह्यामध्ये ज्या प्रकारची घटना घडली त्यामध्ये अशा प्रकारचा भावनिक त्यांचा उद्रेक होणं हे स्वाभाविकच आहे, परंतु त्यांच्या ज्या ज्या मागण्या आहेत पोलीस प्रशासनातर्फे असतील आणि राज्य शासनाकडे असतील, तेव्हा तिथे खेडचे प्रांत आणि तहसीलदार हे दोघेही हजर होते आणि त्या अनुषंगाने त्यांना जी काही मदत द्यायची आहे, मग ती मनोधैर्य योजना असेल किंवा मुख्यमंत्री सहायता निधी असेल, ह्या सगळ्याची मदत देण्याचं आश्वासन राज्य शासनाच्या वतीने त्यांना करण्यात आलं. त्यासोबतच पोलीस प्रशासनातर्फे मी नातेवाईकांना आश्वस्त केलं की याच्यात कठोरातली कठोर शिक्षा त्या आरोपीला देण्यात येईल आणि ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची हयगय करण्यात येणार नाही. पोलीस प्रशासनाने त्यांचं काम अत्यंत शिताफीने केलेलं आहे आणि 3 ते 4 तासामध्ये म्हणजे बॉडीज डिस्कवर झाल्यापासून 4 तासाच्या आतमध्ये तो आरोपी त्याच्या मुसक्या आवळल्या आहेत. सो पोलीस प्रशासनाने जे जे करणं अपेक्षित होतं ते सगळं केलेलं आहे.
सर, राजगुरुनगर बंद आहे.
सर, आरोपी किती दिवसांपासून तिथे राहत
त्या घटनेच्या विरोधात राजगुरुनगर बंद आहे. काय सध्याची कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती आहे या सगळ्या?
नाही, तिथे सगळीकडे शांतता आहे. काही लोकांनी तसा पुकार केला होता, पण मी त्याची पण माहिती घेतो की त्याला कसा काय प्रतिसाद आहे. परंतु त्या राजगुरुनगरची कायदा आणि सुव्यवस्था आणि पुणे ग्रामीण जिल्ह्याची कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करत आहोत.
आरोपी किती दिवसांपासून राहत होता, त्याची काय पडताळणी केली होती का पोलिसांनी?
सर, त्याचं बॅकग्राऊंड काय?
नाही, त्याच्यामध्ये जे आहे आरोपी आजच नाही तर गेले 8 ते 9 वर्ष त्या भागामध्ये राहत होता.
बॅकग्राऊंड काय?
त्यापूर्वी तो चाकण आणि ह्या सगळ्या भागामध्ये होता आणि त्या आरोपीची मानसिक परिस्थिती लक्षात घेता त्याच्यामध्ये आम्ही अजून डिटेल्स त्याच्याकडनं घेऊ आणि गरज पडली तर परत ह्या सगळ्या गोष्टी मीडिया समोर मांडू सुद्धा.
तो पश्चिम बंगालचा आहे तुम्ही म्हटलंय, तर मग तिकडे काही गुन्हे दाखल आहेत का? मग तो इथं फॅमिली सोबत?
नाही, तो इथे अनेक वर्षांपासून राहतोय. म्हणजे आता हे सगळं होऊन तो आमच्या ताब्यातून आता 24च तास झाले आहेत. आम्ही पहिले गुन्ह्याच्या अनुषंगाने त्याच्याकडे पूर्ण पडताळणी करतो आहे आणि ती पडताळणी झाल्यानंतर त्याचं म्हणजे डोमिसाईल कुठला आहे, काय आहे, तो इथे किती वर्षापासून आहे ते. आणि अजून एक अपडेट आपणा सर्वांना द्यायची आहे, ती म्हणजे की ह्याच्यामध्ये जो आरोपी आम्ही खेड कोर्टामध्ये हजर केला आहे त्याची 5 दिवस पोलीस कस्टडी रिमांड ह्या संबंधित आरोपीची मिळाली आहे आणि 1 जानेवारी 2025 पर्यंत त्याची PC आम्हाला मिळाली आहे.
तर ग्रामीण भागात अनेक मोठ्या प्रमाणात परराज्यातील कामगार येतात. त्या अनुषंगाने आपण ते पाऊल उचलणार आहे.
ह्या अनुषंगाने आमचं जे अँटी टेररिस्ट ब्रांच आहे ATB, ही रेग्युलरली आम्ही कारवाई करत असतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की रांजणगाव परिसरामध्ये सुद्धा काही बांगलादेशी नागरिक आले होते आणि त्यांच्यावर एक मोठा ड्राईव्ह आम्ही घेतला, त्यांच्यावर कारवाई केली, गुन्हे नोंदवले आणि ते परत डिपोर्ट होऊन बांगलादेशला परत जातील ह्या अनुषंगानं सुद्धा मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्स आणि यांच्यासोबत आमचा पत्रव्यवहार सुरू आहे. हे सगळं करत असताना हे रेग्युलरली आम्ही करतच असतो. परत ह्या घटनेच्या बॅकग्राऊंडमध्ये परत ह्या सगळ्या गोष्टी इंटेन्सिफाय करण्याची आवश्यकता आहे की जे परराज्यातून जी लोक येतात, बाहेरून लोक येतात, त्यांची नोंदणी होणं अपेक्षित आहे. ह्या निमित्तानं मी सगळ्यांना नागरिकांना आवाहन करू इच्छितो की जी लोक आपल्याकडे भाडेकरू ठेवतात तो कुठल्याही राज्यातला असो, कोणी असो, त्याच्याबद्दलची माहिती स्थानिक पोलीस स्टेशनला देणं हे क्रमप्राप्त आहे. तर आणि ह्या संदर्भाने पुणे ग्रामीण जिल्ह्यामध्ये एक ऍप्लिकेशन पण आहे, एक सॉफ्टवेअर पण आहे, म्हणजे तुम्हाला पोलीस स्टेशनला येण्याची पण आवश्यकता नाही आहे. राज्य शासनाचे पण वेबसाईट्स आहेत की जिथे तुम्ही ऑनलाईनच त्याची डेटा एंट्री करू शकता. तर एवढं सगळं म्हणजे उपलब्ध असताना म्हणजे जे नागरिक आपले घरं, आपल्या आस्थापना भाड्याने दुसऱ्यांना देतात, तर त्या सगळ्या याची माहिती शासनाला देणं अभिप्रेत आहे. मी आपल्या निमित्ताने सगळ्यांना अपील करू इच्छितो की तसं होणं अपेक्षित आहे, सगळ्यांनी तसं करावं.
राज्याला हादरवून टाकणाऱ्या या प्रकरणानं राजगुरुनगरमध्ये मोठी खळबळ उडाली. या घटनेच्या निषेधार्थ राजगुरुनगरमध्ये बंद पाळण्यात आला असून नागरिकांकडून मोर्चे देखील काढण्यात येत आहेत. त्याचबरोबर या आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची मागणी देखील केली जाते. या प्रकरणात आरोपीला जास्तीत जास्त कठोर शिक्षा व्हावी यासाठी प्रयत्न करणार असल्याचं महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर म्हणाल्या आहेत. मात्र या प्रकरणानं राज्यातील प्रत्येकच मुलीच्या पालकांना आणि सुजाण नागरिकांना अस्वस्थ केलंय एवढं मात्र नक्की. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 83839505 किंवा 8080817454. मुंबई 83839503 किंवा 9653187478.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.